अगं आई, तुला माहितीये का आज आईने केवढ्याच्या साड्या घेतल्या? कितीच्या? 42,000च्या फक्त 5 साड्या घेतल्या.
बरं झालं बाई, केव्हा एकदाचा व्यवहार होईल असं झालं होतं मला.
मला पण नवीन बाईक बुक करायची, 2 लाख पर्यंत आहे.
हा घे ना.
आपण त्याला समजून सांगायला पाहिजे होतं, पण मी काल खूप चिडले होते ग.
येडी का ग तू जरा? कशाला त्याचा विचार करते
की तू पण काय का?
बाबा, ओ बाबा, आईला माझ्यासारखंच दिसते. नारू कुठे गेले नारू?
मला काय माहिती कुठे गेले ते, मला काय तेवढंच काम आहे का?
एवढं काय झालं तो?
एवढं काय झालं? लाज वाटते का पाडवे तुला? अरे इथं आम्ही कष्ट करतोय, मरमर मरतोय आणि तुझी ही नाटकं चाललेत होय रे.
एवढं काय मारताय त्याला? पिशवीत पडलेत ना, सांडल्या तर नाही ना?
सांडल्या असत्या तर त्याचा जीवच घेतला असता मी, पण खाली पडल्यामुळे कलर जातो ना पिशव्यांचा.